नमस्ते. आज आपल्याला बिना उन्हात वाळवलेलं कैरीचं, तोतापुरी कैरीचं चटपटीत लोणचं बनवायचं. त्यासाठी लागणारं साहित्य पहा. हे मी अर्धा किलो तोतापुरी कैरी घेतलेली. अर्धा किलो साधारण 4 कैऱ्या बसलेल्या आहेत. 1 चमचा मेथी दाणा आहे, 1 चमचा बडीसोप आहे, 1 चमचा जिरी आहे, 2 चमचे मोहरी आहे, 1 चमचा धने आहे, 1 चमचा मिरी आहे, 1 चमचा हिंग आहे, 1 चमचा हळद आहे, 3 चमचे मिरची पावडर आहे, 1 चमचा कलंजबी आहे, 1 चमचा जिरी आहे, 4 लाल मिरच्या आहेत, चवीनुसार मीठ आहे, 1 वाटी तेल आहे आणि 1 वाटी आलं लसूण आहे. आता आपण कैरी कापून घेऊया. ही तोतापुरी कैरी आंबट नसते, म्हणून या कैरीचं लोणचं खूप छान होतं. पहिली कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, सुकी केलेली आहे आणि कापून घेतलेली आहे. आता आपल्याला हे भाजून घ्यायचे. मोहरी, धने, जिरी, बडीसोप, मेथीदाणा, मिरी एवढं भाजून घ्यायचं. लाल मिरची, ह्या एवढ्या वस्तू भाजून घ्यायच्या. हे थंड झाले की बारीक करायचं, जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं आबडधोबडच ठेवायचं आहे. आलं लसूण पण आबडधोबडच वाटायचं.
हे लोणचं झटपट खाण्यासाठी. तयार झाल्यानंतर 2 तास झाकून ठेवायचं. हे भाजून झालेलं आहे, हे काढून घेऊ आपण. थोडं थंड झालं की आबडधोबड बारीक करायचं. हे थंड झालेलं आहे, हे आपण आबडधोबड बारीक करून घेऊया. थोडं फिरवते. आता ठीक झालं, झालं व्यवस्थित. आता हे पण आबडधोबडच करायचे बारीक. लसूण आलं बारीक झालेले आहे. तर तेल गरम करायला ठेवूया. तेल पण जास्त गरम नाही होऊन द्यायचं, थोडंसं आपलं नॉर्मल. 1 वाटी तेल आहे. हे आलं लसूण आहे ना, त्या भांड्यात काढून घ्यायचं पहिले. तेलाला वाफ नाही आलेली अजून.
ते साहित्य टाकूया. हळद, मिरची पावडर, कलंजबी, ओवा, मीठ, हिंग शेवटी टाकायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, गॅस बंद केला आहे. हे सगळं एकत्र करून घ्यायचे. मीठ, मिरची, हळद, कलंजबी. तर तेल टाकूया याच्यात. जरा 2 मिनटं झाकण ठेवूया. 2 मिनटं झालेली आहे. आता आपण कैरी टाकूया याच्यात. आता मिक्स करून घेऊया. पाहूनच तोंडाला पाणी सुटतंय.
उलटण्याने जास्त व्यवस्थित हलवलं जात नाही, त्यासाठी एक काटा चमचा घेतलेला आहे हलवायला. बंद. आता हे सुकं वाटण टाकूया आपण. धने बारीक केलेले, जिरी, ओवा, बडीसोप, आता हिंग टाकूया शेवटी. तेल कमी जर वाटलं तर गरम करून पण टाकू शकतो. आता हे झाल्यानंतर 2 तास झाकून ठेवायचं. अशा प्रकारे आपलं हे तोतापुरी कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे. आता आपण बरणीत भरूया. बरणीत भरून ही बरणी आपली डायनिंग टेबलवर ठेवून द्यायची. जेवताना बरोबर आठवण येते लोणच्याची. मग
तसंच पूर्ण फिरून घ्यायचं.
अशा प्रकारे आपलं तोतापुरी कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही पण असंच करून पहा, खाऊन पहा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. आणि आजपर्यंत माझे 50 व्हिडिओ झालेले आहेत. हा 91वा व्हिडिओ आहे. तुम्हा सर्वांचा मला खूप छान रिस्पॉन्स मिळालेला आहे आणि इथून पुढं पण असाच रिस्पॉन्स मिळू द्या. धन्यवाद.